चला मग भाऊ, चला मग आता निघतो आम्ही बा. करा आराम करा, कामं करा, तयारी करा लग्नाची. आणि हो, आपलं ते वेळेवर टाईमवर लग्न लागलं पाहिजे, तशा हिशोबानं तुम्ही वरात घेऊन या. चला मग निघतो आम्ही आता. हो हो ठीक आहे, निघा आता. राहा म्हटलं तर तुम्ही नाही जमत म्हणता, आता ठीक आहे, मी जबरदस्ती नाही करत. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी म्हटल्याप्रमाणे टाईमावर लग्न बरोबर 11:15लाच लग्न लागन. आम्ही बरोबर ते बरोबर होते, ते लग्न टायमावर लागलं पाहिजे ह्या उद्देश आपण ठेवू. बरं ठीक आहे, मग आता निघा मग. चला ठीक आहे.
झालं का तिकडे देऊन पत्रिका? होते का शांताबाई होते का घरी? येवाचे तर सन्न नाही. नाही ते भाऊ होते ना बाई, भाऊ होते ते त्याच्या घरचे ते होते, नातीन होती तर ते बाई येवाचीच होती, देऊन दिलं त्याच्या हाती. मग तिकडे इकडे गेलो होतं कांताबाईच्या घरी, ते होत्या, इकडे बेबीबाई बी होत्या, दिलं दिलं पत्रिका तिन्ही घरी देऊन दिल्या झालं. हो हो तेच म्हटलं, म्हटलंच होतं भाऊ असतीनच. ठीक आहे बाई, मग चला, काही असलं काही काम पडलं काही तर संकोच बिलकुल करू नका, बिंदास फोन करा. आम्हाला काही काम पडलं आम्ही करू, तुम्हाला काम पडलं तुम्ही करा. चला मग ठीक आहे. संकोच काय तर त्याच्यामध्ये, आता काम पडल्यावर तर फोन करावंच लागे.
चला भाऊ, चला मग निघतो, चला.
ललिता काय म्हणता हो बिंदुताई, झालं ना तुमचं महापुराण सांगून? आता काय म्हणता अजून आता? अहो मी म्हणतो का आता सगळे पत्रिका वाटायला गेले तर आपण दोघेच घरी आहो, तर चाल बरं ते काय म्हणते गहू काढू, गहू काढून पाहू त्याच्यात कचरा काढी नीस नास करून पोते भरून ठेवून देऊ, मग यायले दळाले बरं होते ना. काय बिंदुताई तुम्ही जराही समजत नाही तुम्हाला, आपल्यावरच आलं का लगन? आराम करा ना, करायला भेटते आराम तर आराम करा ना, काय कामासाठी उत उत होता हो बिंदुताई. आता पाहून घ्या कशा, पाहून घ्या कशी जाऊन बसली. तिला वाटते का जरा बी काही, तिच्या नवऱ्याला बी वाटते का जरा बी काही का बा बहिणीचं लग्न आहे, नंदीचं लग्न आहे तर गेलं पाहिजे, कसा बायकोला घेऊन बसला आहे आणि ते बी कशी चुपचाप बसली आहे, आणि तुम्ही काय उत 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 करता हो कामासाठी? करा ना आराम, आराम भेटते तर येईन सासूबाई करन तिच्या मागं मागं मग हातभार लावू आपण. अशानं होते काय ललिता, घर आपलं होय सगळ्याचं होय, आता त्याला नाही समजत नाही समजत, ते लहान आहे जाऊ दे, पण आपण समजदार आहो ना. आता तू मोठी मी मोठी, आता आता घरी कोण आहे, आपणच आहो ना. ते जाऊ दे, तिला गेली ते तर जाऊ दे ना, नाही येत नाही येत. हा आता काही आतेबाई आता पत्रिका वाटायला गेल्या, त्या सांगून तेव्हाच काम करू का आपण? गहू आहे ना ठेवले, आहे गहू ठेवले, तेच आपण नीस नास करून ठेवायला काय हरकत आहे? ते म्हटल्यावर ते ना म्हटल्यावर काम सांगल्यावर काम करशील का? त्याच्या पहिले नाही करू काय? करून ठेवून देऊ, आहे आपण रिकामं असतं, कोणी घरी नाही तर. हा जाऊ द्या ना बिंदुताई, चांगलं काय आत्याबाई ना कराले, आई ना आपल्या नवराई नाही नाही सांगितलं, मग आराम करायला भेटे तर काऊन नाही करत? करा आराम करा, सांगतीन तेव्हा करू. हो, लहान आहे म्हणते ते, लहान आहे, हिस्सा घेवायला नाही लहान राहणार तेव्हा नाही म्हणत मी लहान आहो मला नाही पाहिजे, तेव्हा कशी पुढंच मटकन ते दोघं बी. लहान आहे काहीतरी, बसा चुपचाप आराम करा जा, परीले पहा तिच्यावर लक्ष ठेवा पहिले, मग ते काम की मग पाहिजे मग करजा. येऊ द्या आत्याबाईला येऊ द्या, यायले सगळ्याला येऊ द्या, आणि म्हणतीन करू मग, नाही तर राहू देऊ, एक बाई सांगून देऊ, त्या दर्शूच्या माईले बोलवू, तिले रोज देऊन करून घेऊ आपण, कायले कुठाच बसायचं काही तर काही. जा आराम करा जा, जा परीले पहा पहिले जा, ते कामाचं मग पाहिजे. काय हो ललिता तू बी हिरसा हिरसच करत बापा.
हाय रिकामा तर परी झोपली आहे, धैर्य बी झोपला आहे. हा आता आपण रिकामा तर मग काय करून घ्यावा म्हणतो, काय तू बी हो. तर एकटीच मी करा बापा करा, तुम्हाला करायचं आहे करा, एकट्याच करा जा. मी तर आराम करतो बाबा, मस्त मस्त झोपतो. आता बाई येतवरी हे येतवरी, मग स्वयंपाक करायला लागेल अजून लय मोठा. तुम्हाला काय, तुम्ही नाही थकत, तुम्हाला सुपर पॉवर. मला नाही आहे ना तो सगळ्यालाच राहते का. जाऊ दे मग, राहू दे आता. तशी बोलतो तू तर नाही म्हणतो आता मी एकटीकून होते का होते, किती मोठे गहू आहे ते एकटीकून होते का. राहू दे मग, मी बी करतो आराम मग. चल हो ना, चला काम करायला किती करून तरी नाव नाही हो बिंदुताई. हो जो नाही करत त्याचंच नाव येते मग आखरी. ते तिचं ते काजललेच म्हणून तेच चांगले आहे म्हणून आपण करून त्यात करून नाव नाही राहत, त्याच्यापेक्षा करावंच नाही. हो ते सिद्धांत ठेवा आपण तुम्ही आता. बात तो सही, हा ते तर बरोबर आहे तुझं, करून नाव नाही राहत त्याच्यापेक्षा करावंच नाही. चाल बाबा मग चाल आता आरामच करू चल. बिंदू, अ बिंदू, ललिता, बिंदू कुठं गेल्या दोघेच्या दोघे जणी? आ बिंदू, अमाय आले काय? झाले पत्रिका देऊन आते बाई? हो दिलं बापा दिलं, आनंदपुरात देऊन दिले चारही घरी. हो आण बरं पाणी आण बरं ललिता, जाय बरं पाणी आण बरं, एक एक गिलास पाणी आण आणि चहा मांड बापा, थकून गेला जीव. होती का घरी शांताबाई? काय म्हणे? नाही हो बापा बिंदू, तुझी बहीण नव्हती घरी बापा, ते एक शांताबाई ते नव्हती घरी, इकडे कांताबाई होती आणि तिकडे तिची ननद बी होती, तिले दिलं. त्या त्या मोठ्याची मोठीची म्हणजे ते शांताबाईची सून काय बिमार पडली म्हणे, तिले ते भरती आहे म्हणे दवाखान्यात असं सांगलं बापा. दवाखान्यात होती ते, भाऊ होते घरी ठेवाले, भाऊ होते नाती नव्हती, त्याच्या हाती दिलं मग पत्रिका. हो का आत्या बाई, सुनीची तब्येत खराब आहे म्हणे, काय झालं बापा तिले? एवढी हट्टी कट्टी तर आहे ना, जवान जुवान. काय माहित बापा, रातोरात नेलं म्हणे बापा दवाखान्यात, भरती ठेवलं म्हणे. घ्या आत्या बाई पाणी घ्या. हे येवाचे आहेत दोघं नाही? हो येवाचेच आहे ना, येवाचेच आहे.
येतीन का नाही येतीन बोटे?
येईन म्हणे ना, रातचे 10 काऊन नाही वाजे तरी येईन म्हणे ना, येते दोघं येते. मग आज दोघीच घरी होत्या तुम्ही? हा कोणीच नाही, आम्ही दोघं नाही, ते दोघं नाही, दोघ्याच होत्या. मग काय काम करून ठेवलं आज तुम्ही? हा काय काम करून ठेवलं आता बाई? आता तुम्ही नाही घरी, ते नाही घरी, तर काय काम करून ठेवलं आम्ही? आम्ही स्वयंपाक पाणी केलं, जेवण खावण केलं ना, आराम केलं, काय करून ठेवायचं, काय होतं करायचं? हा दिवसभर आराम केला, एवढा आराम करणं बरोबर आहे काय हो? हो बिंदू तू बी हिच्या बरोबर तू बी होतं काय? नाही काही तर ते गहू होते कणगीत भरले आणि ते गहूच काढत्या, ते गहूच पाकड पुकड नेसनास करून ठेवत्या, कामी येत होतं. आता दळण आणायला लागन ना आता भरपूर, आता दोन पोते तर दळून आणच लागन, नाही काही तर तेच निसनास करून ठेवत्या. हा उद्या दळायला सांगून दिलं असतं त्याले पोरायले, तर तुम्ही सांगायचं होतं ना तसं. आता बाई तुम्ही काही सांगितलं नाही, मग आम्ही कसं करा? काहून समजत नाही आता, असं समजत नाही का आता? असं थोडी नाही आहे का पहिलं लग्न होय, आणि झालं ना राकेशचं लग्न झालं ना ह्याच टायमात आपल्या घरी, त्याच्या लग्नात कसं कसं काय काय केलं होतं ते समजत नाही. बिंदू त्या देखत तर दोन लग्न झाले, मदनचं बी त्या देखतात झालं, राकेशचं बी झालं, तर तिसरं लग्न होईल त्या देखतात.
म्हटलं होतं आत्याबाई म्या इले चाल व ललिता, आपण ते गहू आहे ते गहू निसनास करून ठेवून देऊ. लेकरं दोन्ही झोपले होते. हे म्हणे आत्याबाईनं सांगितलं नाही कायले फालतूचे कामं करता, म्हणून मी राहू दिली बापा. मग एकटीच किती करत बसू आत्याबाई, एकटी कोण होते का ते एवढे मोठे? आई इथं नको ऐकत जाऊ न तू बी इथंच ऐकतंय, कामचोर आहे. हा आत्याबाई ते काजल न राकेशले त्याले नाही बोलावत काय? ते मस्त एकटी आहे तिथं, तिले तर बोलवा. काय म्हणून गेले रक्ष आता कधी येईन हत माहिती काय म्हणते मकर संक्रांतीला येईन म्हणे. लग्न बहिणीच्या लग्नाला बी येत नाही का राकेश बापूजी? तेवढे समजत नाही का त्याले? त्याले तर बोलवा, त्याले तर फोन करा, त्याले तर काही म्हणा का बस आमच्याच मागं लागता. अरे हो हो हो, तिले तर बोलवाच लागन. हा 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 बरोबर. आण बरं, आण बरं बिंदू, लाव बरं फोन, लाव फोन, लाव राकेशले, लाव बरं फोन, त्याला बोलावून घेतो. आता किती टाइम आहे बापा, 5 दिवस राहिले बाकी आणि ते तिथंच बसली आहे. आणि फोन लावून दे बरं.
हा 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 हो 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 हो, क्या बात आहे, मस्त तयार होऊन बसली मस्त. हा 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 हा, मस्त तयारी करून बसली. हम्म.
तुम्हीच तर म्हटलं होतं वा, आज 31 तारीख आहे, 31 तारीख आहे, 31 आहे, हा वर्षाचा शेवटचा दिवस आहे, तर आपण कुठेतरी फिरायला जाऊ. मग रातभर फिरू म्हणत होते ना तुम्ही, आणि तयार होऊन बसले तर हा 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 करून राहिले.
ओ हो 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 हो, बरोबर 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 मेरी जान, बरोबर. आज आता रात्रभर आपल्याला झोपायचं नाही आहे, फुल एन्जॉय करू मस्त. हम्म? स्वयंपाक बी करू नको, केली काय?
नाही केलाच तर नाही, तुम्ही म्हटलं होतं ना नको कर्जो, नाही केला.
बरं बरं ठीक आहे. स्वयंपाक नाही केला ना, तू तयार आहे ना, तर मी हातपाय तोंड धुतो, मस्त कपडे घालतो आणि चल मग मस्त जाता जाऊन पहिले जेवण करून घेऊ हॉटेलात आणि मग रातभर मस्त आपले एन्जॉय, फुल एन्जॉय आजच्या रात्रभर मस्त. हम्म? आणि उद्या दिवसभर बी मस्त, मग उद्या रातच्या ना झोपू आपण रातभर मस्त. हा चल चल, मी येतो बा हातपाय तोंड धुवून.
आणि हो आता आपल्या लग्नाचा वाढदिवस बी तर आहे आता, तर मला कुठं घुमायला नाही न्यान का तुम्ही? जाऊ ना आपण कुठंतरी मस्त. मागच्या वर्षी शिमला गेला तर गोव्याला गी जाऊ का मस्त, चालान काय? मस्त गोव्याला जाऊ, फिरून येऊ. लग्नाचा वाढदिवस तिकडेच म्हणू आपण, हा तिकडेच साजरा करू मस्त, दोघं दोघं, फक्त तू आम्ही मी, तुम्ही ना मी, बाकी कोणी नाही. असं करू का? कोणाचा हो फोन? म्हणतातच फोन हे करते बाबा, म्हणतातच येऊन जाते, चांगल्या महत्वाच्या गोष्टी चालू राहते तर.
थांब थांब, आईचा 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 फोन होय, उचलू दे, बोलू दे, काय म्हणते तर. थांबून जा जराशी.
उचला उचला, बोला बोला, काय म्हणते तर.
हॅलो, हा बोल आई.
बोल आई वाल्या, समजत नाही का तुले राकेश, समजत नाही का तुले? हा काहीच नाही समजत तुले, काहीच नाही, बिलकुल काहीच नाही समजत. सारच बोलून गेला काय तू? तिथं गेला, ड्युटीवर लागला, पैसा कमावून राहिला, लग्न झालं, बायको आली, तर सारच बोलून गेला का तू?
आता काहून आई, काय झालं? काही नाही बोललो मी. काहून काय झालं?
काय झालं वाल्या? आता तुझ्या बहिणीचं लग्न आहे, डॉलीचं लग्न आहे आपल्या 5 तारखेपासून, आणि तू अजून आला नाही तिला घेऊन. ये ना, नाही येत सप्पा सांगून दे, नाही येत असन तर.
आई आई येतो ना, येतो ना, मी येतो ना. हो काय म्हणते आता आपलं 5 तारखेपासून आहे ना, तर मी येतो येतो मी 3 3 3 3 3 3 तारखेला येतो, 3 तारखेला.
तीन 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 करून राहिला, अटकली का काय शेठ? हा 3 तारखेला येतो आला, चल ये उद्या. हो उद्या ये. इथं लग्नाचा जरा गोंधळ गोंधळ होऊन राहिला, इथं तयारी करणं चालू आहे. दोघंही भाऊ गेले ते पत्रिका वाटाले, आम्ही गेलो होतो. हा आणि तू तिथंच बसला तीन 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 करून. ये उद्या ये बिलकुल.
उद्या येतो ना आई, परवा येतो ना, 2 तारखेला येतो ना. उद्या उद्या नाही, मला सुट्टी नाही भेटत, सुट्टी नाही भेटत मला. हो, 2 तारखेला येतो ना.
हा, 2 तारखेला येतो काय? हा बरं ठीक आहे मग. हे पाय 2 तारखेला सुट्ट्या काढून ये ना. लग्नाभर इथं नांदा लावजो नको का मी चाललो ड्युटीवर, मी चाललो ऑफिसले, इथून जाजो नको, बिलकुल सुट्ट्या काढून ये. पुरं लग्न होईवरी इथंच राह. काय म्हटलं? चल ये मग परवाच्या दिवशी येतं का 2 तारखेला येतं? हा ये मग, चल ठेवतो.
बरं बरं आई, ठीक आहे ठीक आहे, येतो येतो 2 तारखेला येतो मी. हो हो येतो.
काय हो काय म्हणते आई? तर कावरल्यासारख्याच बोलत होत्या जोर जोरानं. कायचा तरी राग आला काय आईले? काय म्हणे? हा मया काही माईक कडून काही चुकी झाली का बा? मला बोले काय?
काही नाही, डोलीचं लग्न नाही काय? हा आता 5 तारखेपासून सुरू होते ना, आता काही येतो म्हणते आई, म्हणते काही येतो म्हणते. आणि तू आपली वेळेवर जाऊ, 4 तारखेला जाऊन 4 तारखेला जाऊ करून राहिली होती. आई संतापली, लय संतापली आई, कधी येतो म्हणते तू, म्हणते उद्या ये म्हणते.
पण आहे ना तिथं सगळेजण, मग आपल्या उद्याच जाऊन काय करता मग?
तर मग म्हणतो म्हटलं मी, तर मी 2 तारखेला येतो म्हणून. आज आपला ते 31चा हॅपी न्यू इयरचा प्लॅन पुरा होऊन जाईल ना, आणि मग 2 तारखेला चाललो जाऊ. मी बी सुट्टीचा अर्ज टाकून देतो उद्याच.
मग आपल्या लग्नाचा वाढदिवस हो तसाच जाईन ह्या वर्षी नाही पहिला वाढदिवस. तर भाई 6 तारखेला 7 तारखेला आपलं लग्न झालं होतं मागच्या वर्षी, आता आता ननदबाईचं लग्न आपला वाढदिवस हो तसाच जाईन नाही. मस्त प्लॅन मा मनात होता मस्त. जर लग्न अटकून गेलं ना 6 तारखेला तर होते आपलं जाणं. लग्न अटपलं वरात गेली का आपण बी निघून जाऊ गोव्याला. <laughs>
नाही होत काजल, अजून आईचे बोलणे खावायला लावतं का मध्ये? आता आपल्या लग्नाचा वाढदिवस बंद कर, पुढच्या वर्षी पाहू आता. आता डोलीचं लग्न महत्वाचं आपल्याला. मा बहिणीचं लग्न काही घडी घडी नाही होणार. आपल्या लग्नाचा वाढदिवस घडी घडी येईन, दरवर्षीच येते. बहिणीचं लग्न दरवर्षी नाही येणार. तर आता राहू दे, ते बंद कर तू, ते भूत काढून टाक लग्नाच्या वाढदिवसाचं, घुमायला जायचं असं तसं लागन तर मग चाललो जाऊ उन्हाळ्यात की नाही. आता चाल पटकन, मी हातपाय तोंड धुवून येतो, चाल घुमाले फिरायला जाऊन 2 तारखेला आपली तयारी कर तिकडे, चाल.
ठीक आहे बा, हे बरोबर आहे तुमचं. ननदबाईचं लग्न घडी घडी नाही येणार वाढदिवस तर आता दरवर्षीची. बरं चला या ना मग, हातपाय तोंड धुवून या ना, चला. झाले काय? झाले वाटून? असं बाकी अजून काही नाही? उद्या जाण काय मग अजून?
झाल्या झाले आई, माई इकडून तर झाले बा, सगळ्याला दिलं वाटून. मी थांबलोच नाही कोणाच्या घरी. फार आपलं ध्येय होतं पत्ता आजच्या आज पुरं वाटणं झालं, माय पुरं वाटलं, दादाचं माहित नाही. माय बी झालं पुरा, मी बी दिलो वाटून, मी नाही थांबलो कोणाच्या घरी. लय आग्रह करे पण नाही थांबलो. झालं माय बी पुरं पुऱ्या वाटून झालं, सगळे दिलं होतं.
उद्या मग आता कपडे घ्यायला चालान का मग आता पत्रिका वाटून झाल्या तर?
हो आई, कसं उद्या मग आता कपडे घेऊन घेऊ सगळेसाठी. हं?
हो, उद्या कपड्याचं निपटून टाकू. आणि हे काय म्हणते राकेश तर 2 तारखेला येईन म्हणते रे, मग त्याला घ्यावा लागन ना कपडे. मग आता उद्या आपण घेऊ तर मग काय त्याला स्पेशल 2 तारखेला नेवा का? मग त्याच्यापेक्षा येऊ द्या ना त्याले, येऊ द्या. हा, 2 तारखेला जाऊ सगळे. आता बाई मग आमचा प्रॉब्लेम आहे ना, आपला प्रॉब्लेम आहे ना बायाचा, ब्लाऊज नाही भेटत ना. मग 2 3 4 2 दिवसात कोण देईन 3 3 4 4 ब्लाऊज? त्याला तुम्ही कडक नाही बोलायला पाहिजे होतं तुम्ही बापूजी सांगा का 2 तारखेला काय लई उद्याच ये म्हणून. उद्या कोण नाही म्हणलं तुम्ही? त्याला म्हणलं 2 तारखेला तुम्ही हो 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 म्हणून दिलं. ऑफिसचं म्हणे ना होत हो, ऑफिसला सुट्ट्या नाही म्हणे ना. आता उद्या तो जाईन, उद्या सुट्टी काढन, 2 तारखेला येईन मग, म्हणून म्हणले मी. ननदबाईसाठी बी घ्यावा लागन ना, ननदबाईचा शॉपिंग करा लागन ना, साड्या गिड्या घरी घालायला नाही लागन काय? हो, इले घेऊन द्या लागन ना, 2-4 साड्या इले घेऊन द्या लागन. अजून काय मेकअप फेकअप ते घेवा लागन.
बरं ठीक आहे, असं करा उद्या आपण सगळे चाललो जाऊ, घेवाचा काय घेवाचा आहे घेऊन घेऊ. आणि राकेश काय येतो म्हणते काय 2 तारखेला, तर ते दोघालेच पाठवून देऊ, मग पैसे देऊन देऊ, तुम्ही दोघं जा तुमच्या पसंतचं घेऊन या, असं होते.
हो भाऊजी बरोबर आहे, त्याले मग त्याच्या मतानं घेऊ देऊ आपण, उद्या घेऊन घेऊ. ननदबाईसाठी बी काय लागते काय नाही घेऊन घेऊ, सगळं पूर्ण शॉपिंग उद्या करून घेऊ आपण. आणि मग ते त्याचं ते करत बसे नाही, बरोबर आहे. आले येवायला नाही पाहिजे ते ना 8 दिवसा पहिले टायमावर येऊन राहिले. फोन केला आत्याबाईनं, हा आत्याबाईनं फोन केला ते हो हो येतो येतो, नाही तर काय माहिती येत होते का नाही येत होते तर.